महाराष्ट्राच्या हिरो मी Amit koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर चला तर आपण आज आलोय आपल्या घरी, म्हणजे आता घराचं आपलं काम चालू आहे. बघितलं असेल तुम्ही, थोडे दिवस झाले मी ब्लॉग टाकलेले नाहीत, इकडचे तिकडचे ब्लॉग टाकतोय. चला तर मग आज आपण ब्लॉग करूया आपल्या घराचा. चला तर मित्रांनो बघू शकता इथे गेट आहे, इथून आपण आपली एंट्री आहे, ह्या गेट जवळून आपली एंट्री आहे. इथून मग हे शेड आहे, म्हणजे पार्किंगसाठी आपण केलेलं आहे आता. आणि सध्या इथं म्हणजे हे मुरुम होता तो काढलेला आहे, विटा वगैरे आहे तिथं. डिझाईन बघू शकता वरनं, पुढची बाजू आहे बघू शकता बंगल्याची. आणि या साईडला आधीच आहे ते टॉयलेट बाथरूम. आणि इकडं <clears throat> इकडे कपडे कपडे धुण्यासाठी हे केलेलं, इकडे केलेलं, म्हणजे हे बंद, आता हे बंद करायचं आणि तिकडे चालू करायचं. आणि हे बघा फणसाचं झाड, इकडे चिक्कूचं झाड, अजून झाडं होती पण कापली आम्ही ती. चला तर मग आज जाऊया आता. हा बघू शकताय एंट्रीला हा हॉल आहे, म्हणजे अजून वायरिंगचं काम राहिलंय त्यामुळं सगळं इथं तटलेलं आहे. वरती पीओपीचं वगैरे थांबलेलं आहे. हे चौकट आहे, हे आत एक बेडरूम आहे, ते सिमेंट वगैरे आहे. आणि इकडं आला हे किचन आहे, किचन रूम, किचन रूम. आणि हा देवारा, हा देवारा आहे, अजून वाढणार आहे हा, पुढं पुढेपर्यंत वाढणार आहे देवारा. ही किचन रूम आहे आपली. इथं अजून खूप काम राहिलेलं आहे. आणि आपली स्टोर रूम आहे, स्टोर रूम मध्ये आता स्टोअर झालेलं आहे सगळं. हे बघा, हे सगळं पीओपीचं लाइटिंग सामान इथं ठेवलेलं आहे. न्यू स्वराज, स्वराज
काका शूटिंग करतात.
शेंबड्या, ए हा हा. चला तर आपण आता जाऊया वरती. हे खिड खिडक्यांवर डाग पडलेले खिडक्या काढायच्या थोडं. तर आलो आपण वरती, बघू वरून व्ह्यू दिसतोय बघा असा. इथं आहेत दोन बेडरूम. आता यांचं काम चालू आहे फरशांचं.
खिडक्यांचं वगैरे काम झालेलं आहे, आता फरशांचं काम राहिलेलं आहे. आज फरशा बसतील सगळ्या. ही माझी बेडरूम आहे आणि इकडे साईडला टॉयलेट बाथरूम, ह्या साईडला दुसरी बेडरूम म्हणजे ही दादाची बेडरूम आहे. काम अजून खूप राहिलेलं आहे इथं वरती. इथून वरती गेल्यानंतर वरती ही टेरेस दिसते आपल्याला. टेरेसवर सुद्धा पाणी साचलेलं आहे कोबा घातल्यामुळे बघा. आणि इथून हा सगळा व्ह्यू दिसतोय मस्त. शुभ सकाळ दिसते सगळ्यांना. तर विषय असा आहे की हा पुढे तुम्ही डबरा बघत असाल घराच्या समोर, हा डबरा म्हणजे ही खण आहे. ही खण इथपर्यंत होती, म्हणजे आमचा जो उंबरा आहे ना, हे झाड आहेत ना, तिथपर्यंत होती ही खण. मग आम्ही ती भरलेली आहे. तर फायनली मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.